कर्जतच्या शेळके सभागृहात शेका पक्षाच्या वतीने पार्थ पवारांच्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शेका पक्षाचे नेते एकत्र आले होते. अजितदादा पवार, जयंत पाटील, माणिकराव जगताप, बाळाराम पाटील, वसंत ओसवाल आदी दिग्गज मान्यवर उपस्थित असताना कर्जतचे राष्ट्रवादी पक्षाचे आमदार सुरेश लाड हे मात्र यावेळी अनुपस्थित होते. आमदार सुरेश लाडांची अनुपस्थिती यावेळी चर्चेचा विषय झाला होता. त्यातच शेकापच्या कार्यकर्त्यांनी आणि खुद्द जयंत पाटलांनी स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी पक्ष शेका पक्षाशी कशा पद्धतीने वागतोय याचा पाढाच वाचला. अलीकडे कर्जत नगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुकीत शेका पक्षाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केल्याने आमदारांच्या अर्थात सुरेश लाडांच्या कार्यपद्धतीवरच शेकाप नाराज असल्याचा सूर मेळाव्यात दिसून आला. आता अजितदादांनी ही नाराजी दूर करण्याचा शब्द दिलाय. मात्र आमदार सुरेश लाडांची यावेळची अनुपस्थिती यामुळे शेकाप काँग्रेस विरुद्ध स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी काळात हा वाद कसा मिटेल यावर मात्र आज तरी शंका आहे. Bureau report, Karjat.